Welcome to my channel AIK रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण होममेड मिठाई बनवायची. मिठाई म्हटलं की सर्वांनाच आवडते, नाही कोणी म्हणू शकत नाही. तर जेवल्यानंतर काही ना काहीतरी गोड खायची इच्छा असतेच. तर आज आपण होममेड मिठाई कशी बनवायची एकदम सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन आजची आपली मिठाई बनणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी एंडपर्यंत पाहत राहा, कारण की स्किप बिलकुल करू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा. तर नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तसेच मंडळी, तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट हवा. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करू. चला तर इथं मी 2 वाटी घेतलेला आहे बारीकवाला कोकोनट पावडर, 1 वाटी घेतलेला आहे पिठी साखर, 100 खवा घेतलेला आहे 100 ग्राम, 2 टीस्पून इथं मी घेतलेला आहे तूप आणि 4 टीस्पून घेतलेली आहे बारीक सुजी. तर कोणतंही कोकोनट पावडर तुम्ही वापरू शकता, फक्त त्याच्यामधला उग्रवास आला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि एवढ्यासाठी आपल्याला 100 ग्राम इथं मावा घ्यायचा आहे. तर चला, सुजी बारीक असो की मोठी कोणतीही चालेल. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे पॅन. पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून इथे तूप. तूप विरघळल्यानंतरच आपण समोरची प्रोसिजर करू. फक्त आपल्याला साजूक तूप वापरायचं इथे. तर चांगलं मेल्ट झालेलं आहे. याच्यामध्ये 4 टीस्पून बारीकवाली सुजी घातलेली आहे. जर मोठी सुजी असेल तर मिक्सी जारमधून एक वेळा राऊंड करून घ्या, म्हणजे ते बारीक होऊन जाणार. मिठाई म्हटलं की थोडीशी दाणेदार जे मिठाई राहते त्याच्यामध्ये खूप छान असा सुगंध येतो आणि टेस्टसुद्धा छान येतो. तर मला जास्त भाजून घ्यायची नाही आहे सुजीला, फक्त हलकासा कच्चा पण जो आहे फक्त दूर करून घ्यायचा, म्हणजे आपली जे सुजी आहे परफेक्ट इथं दाणेदार दिसेल. आता इथे कमीत कमी आपल्याला 1 ते 2 मिनिट लागतील, जास्त वेळ लागत नाही. चांगली कुरकुरीत भाजून जातो, फक्त कलर चेंज करायचा नाही, म्हणजे पांढरा शुभ्र इथं आपल्याला सुजी हवी. तर गॅस बंद आहे, पण पॅनला सोडू नका, म्हणजे जळण्याची शक्यता असते. फक्त फिरून घ्यायचे याच्यामध्ये. तर चला आता हे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये, नंतर आपल्याला समोरची प्रोसिजर करायची आहे. आता त्याच पॅनमध्ये 1 टीस्पून पुन्हा इथं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडंसं विरघळल्यानंतर इथं आपण काय करणार आहे, जे कोकोनट पावडर घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. आता हलकंसं भाजून घ्यायचं, फक्त कलर चेंज करू नका. मिठाईमध्ये कलर चेंज झाला की वेगळीच मिठाई दिसते. तर फक्त हे कच्चं जे राहते कोकोनट पावडर ते फक्त आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे हलक्या हाताने आणि एकदम स्लो गॅसवर. तर 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे सर्व भाजून जातो. पाहू शकता कलर चेंज झालेला नाही आणि पॅन गरम असल्यामुळे सोडायचं नाही, फिरवत राहायचं. हे काढून घ्यायचं. तर त्याच पॅनमध्ये मी काढून घेतलेलं आहे, तूप न घालता इथे आपण जे मावा घेतलेला आहे ते इथे आपण टाकून घेऊ आणि चांगलं इथं मिक्स करून घेऊ, म्हणजे हे लिक्विड फॉर्ममध्ये येईपर्यंत आपण फिरवत राहायचं.
तर याच्याचमध्ये आपण 1 टीस्पून इथं तूप घालायचं. आता 3 टीस्पून तुपाचा वापर केलेला आहे मी, जास्तही घालू शकता. तुपाचा जर जास्त समावेश असला तर मिठाई खूप छान खायला लागते. तर हे बघा, मीडियम गॅसवरच सगळी प्रोसिजर करायची. मिठाई जे राहते ते एकदम छान एकदम टेस्टी बनवून तयार होतो. तर हे लिक्विड फॉर्ममध्ये आलेला आहे मावा. याचमध्ये सुजी घालून घेऊ आणि इथे मीडियम गॅसवर आता फिरून घ्यायचं. फक्त 1 मिनिटापर्यंत फिरून घेतल्यानंतर हे मिक्स होणार आणि थोडासा आपल्याला गॅस जे आहे एकदम स्लो गॅसवर करायचं. तर बघू शकता एकदम पटकन ही आपली सुजी जी आहे माव्यामध्ये मिक्स होतो. तर तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे आता कोकोनट पावडर. तर आता हे गॅस मी बंद केलेला आहे, म्हणजे जळणार नाही. स्लो गॅसवरही जरी असलं तरी जळण्याची शक्यता असते. नॉनस्टिक जर पॅन असेल तर काहीच हरकत नाही. हे मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. आता 100 ग्रॅम इथं मी पिठी साखर घेतलेली आहे वाटून. तर तुम्ही गोड जे राहते ते तुमच्या आवडीनुसार करा. म्हणजे मिठाई जे राहते तर गोडच राहते, त्याच्यामुळं थोडंसं साखरेचं प्रमाण जे आहे जास्तच घाला. तरी बरेचसे लोक जास्त आवडत नाही मिठाई याला गोड खायची, तर ते कमी करू शकतात. बस आता हे मिक्स झालेलं आहे आणि गॅस बंद आहे. बंद गॅसवरच आपल्याला फिरून एका प्लेटमध्ये काढून घेऊ किंवा पॅनमध्ये तरी ठेवलं तरी चालेल. तर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हलकंसं असं कुमकुम आहे, म्हणजे हात लावण्याची आपल्याला इथे टच केलं तर हात जळणार नाही, एवढं गरम आहे. तर मिक्स करून घ्यायचं कोकोनट पावडर, साखर आणि गरमागरम साखर असली की गोळा बनला जातो. हा बघा छान गोळा बनला जातो आणि एकदम ऑइली राहते, त्याच्यामुळं टेन्शन नाही आहे. आता हा बघू शकता गोळा मस्त इथे मी मिक्स करून घेतलेला आहे आणि 2 भागामध्ये डिवाईड केलेला आहे. तर एकामध्ये आपण व्हाईटच करायचं आणि दुसरं जे आहे मी इथे लाईट इथे पिंक कलरच आहे पण थोडा लाईट जास्तच इथे डार्क होणार आहे. म्हणजे इथे एकदम लालसर कलर तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, पण आहे तो पिंक कलर. तर हा बघा एकदम डार्क पिंक कलर तुम्हाला इथे दिसत असेल किंवा इथे डार्क कलर रेड कलर दिसत असेल, पण आहे हा पिंक कलर. मला आवडते त्याच्यामुळं मी हा कलर यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर इथं टाकू शकता. चांगला गोळा जे आहे फिट इथं आपण दाबून दाबून घ्यायचा, हाताने टॅप करायची. त्याच्यामुळं ऑइल किंवा इथे तुपाची आपल्याला जास्त गरज नाही लागत, आपण याच्यामध्ये टाकलेलंच आहे. पाहू शकता हातालाही चिपकणार नाही. असा टॅप करून करून इथं पोळीसारखी लाटून घ्यायची. एका इंचाचा थर जे राहतो तेवढाच आपल्याला पोळीचा इथं थिकनेस हवी. तर हा बघा छान मस्त दाबून दाबून चारी बाजूला घेतलं की आपल्याला हे जे कट आहे जास्त वेस्ट होणार नाही. म्हणजे हातानं दाबून घ्या, आपल्याला कट लावायला एकदम सोपा हा प्रोसिजर कामात येईल. तर हा बघा छान मस्त एक आपण इथं लाटून घेतलेली आहे पोळीसारखी. आणि हा बघा छान मस्त इथं तुम्हाला गुलाबी कलर दिसत असेल.
आणि व्हाईटसुद्धा मी त्याच पद्धतीने इथे थापून घेतलेली आहे. म्हणजे 1 इंचाची आपली इथं पोळी आहे. तर आता आपण इथे सेडिंगचा थर लावत आहे. जशी मिठाई आपल्याला बाजारामध्ये मिळते, खूप महागी मिठाई खाल्ल्यापेक्षा एकदम टेस्टी घरामध्येच बनतात. फक्त थोडासा वेळ द्यावा लागतो, पण खायला अप्रतिम लागतात हे मिठाई. तुम्हाला काय मी सांगू, शब्द नाही माझ्याजवळ. एकदम टेस्टी लागते ही मिठाई. फक्त प्रोसिजर ते लोक तरी जे मार्केटमध्ये बनवतात, काय टाकतात काय नाही टाकत आपल्याला काहीच माहीत राहत नाही. पण आपण घरामध्ये जे सामान वापरतो ते ओरिजिनलच सामान आपण यूज करतो, कारण की आपल्याला घरामध्ये खायचं असते म्हणून. तर घरामध्येच बनवा. हा बघा, मी मस्त हलका हलका लाटून घेतलेला आहे. थिकनेस जे आहे खूप छान इथं दिसत असेल. 2 सेडिंगमध्ये तुम्ही 3 सेडिंगसुद्धा लावू शकता. मी इथे सिल्वर पेपर लावलेला आहे. आता इथं तुम्ही बदामचा काप लावू शकता किंवा पिस्ता लावू शकता. जसं तुम्हाला सजवायचं असेल तसं तुम्ही सजवू शकता. तर मी हे थोडासा एक्स्ट्राचा भाग जो आहे काढून घेते, तुम्हाला दाखवते. मस्त अशी दाणेदार आपली मिठाई तयार झालेली आहेच लगभग. आता कट तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. इथे चौकटमध्ये किंवा इथं काजू कतलीसारख्या लावू शकता किंवा तुम्ही इथं राऊंडमध्ये सुद्धा लावू शकता. बिलकुल तुटणार नाही किंवा खराब होणार नाही. कमीत कमी तुम्ही 15 दिवस ही फ्रीजमध्ये मिठाई ठेवून खाऊ शकता. आता घरामध्ये माझ्या काही ना काहीतरी मी गोड ठेवतेच, मुलांना आवडते जेवणानंतर काहीतरी गोड खायची हवस, म्हणून मी काही ना काहीतरी घरामध्ये बनवतच राहते गोडधोड. तर हा बघा, मस्त याचा आपली ही एक वडी बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथे जे वड्या आहे म्हणजे मिठाई जी आहे काप करून घेतलेली आहे. दिसायला तुम्हाला दिसतच असेल, खूप छान कलर आलेला आहे. आणि डेकोरेट मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हा बघा, छान 1 किलोची मिठाई आपण घरामध्ये बनवून तयार करू शकतो. कमीत कमी 400 ते 500 रुपयामध्ये आपण घरामध्ये आणल्यापेक्षा घरीच बनवा. घरामधली मिठाई एकदम टेस्टी बनते आणि महागातली महागाई मिठाई खाल्ल्यापेक्षा घरीच बनवा. आणि दिसायला तुम्हाला दिसत असेल, खूप छान ही मिठाई बनवून तयार झालेली आहे. कमी बजेटमध्ये आपण ही मिठाई बनवलेली आहे. जे मार्केटमध्ये मिळते त्याच्यापेक्षाही जास्त टेस्टी बनतात ही मिठाई. तर तुम्ही एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल सुद्धा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर प्लीज मंडळी लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि मंडळी जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट करा. तशा तुम्ही खूप चॅनलला सपोर्ट करत असाल, पण जर कोणी मेहनत करत असेल तर प्लीज त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.